कृपेचा वर्षाव झाल्यावर महाराज होता कृपा तुमची पशु बोले वेद, निर्जीव चाले भिंत महिमा गात.
अहो त्यांच्या कृपेचा वर्षाव झाल्यावर होय. काय
संत कृपा झाली आणि इमारत फळा आली.
त्यांची कृपा झाल्यावर
काय अशक्य म्हणून तुकोबाराय म्हणतात
कृपेचा वर्षाव झाल्यामुळं नव्हे अनारिसे
अनारिसे नोहे, आता वेगळं असं काही व्हायचं राहिलं नाही.
अन आरिसे
म्हणजे वेगळं असं व्हायचं राहिलं नाही.
मग
उद्धरिलो. काय शब्द आहे? संतांच्या कृपेचा वर्षाव झाल्यामुळं आता वेगळं व्हायचं राहिलं नाही.
नाहीतर संतांची सही जर होत तर पुन्हा देव ती फाईल हातात
नाही घेत नाही.
आणि पुन्हा उद्धाराचा विषय संपला.
पण
संतांच्या कृपेचा.
वर्षाव झाल्यावर आता मात्र वेगळं होण्यासारखं राहिलं नाही. नव्हे अनारिसे उद्धरिलो. शंभर टक्के संतांच्या कृपेनं कसल्या बी थरातल्या आता जडमूड उद्धरिले, जडमूड उद्धरिले, रेड्यामुखी वेद बोले. ही त्यांच्या कृपेच्या वर्षावाची ताकद आहे. आज वैकुंठवासी श्री पाटलोबा.